का हो छाया, ह्या सुकल्या नाही ना हो बरोबर अजून? हा ह्या ताटातल्या ह्या अजून ठेवू नको ना, त्या सुकल्या नाही की हे पाय अजून ओल्याच आहे. आणि ह्या भरून ठेवतो मी डब्यात आता. नाही याला अजून एक ऊन दाखवा लागते बापा. अहो असंच भरून ठेवल्या तर फुली चढतील ना, वास येईल ना त्याचा. ह्या राहू दे उन्हात, हा उद्याच्या दिवस ठेवूया उन्हात अजून. ह्या भरून ठेवतो मी आता. नाही सुकल्याच नाही की पाय, मला वाटलं सुकल्या म्हटलं, मी आता काढून पाहिलं म्हटलं कडक वाटले. बरं द्या ना मग, अजून ठेवून देतो उन्हात. हा ह्या ठेवून दे उन्हात ठेव अजून याला एक दिवस चांगलं ऊन दाखव याला. आणि ह्या वरतच ठेवू, ह्या खाऊन टाकू ह्या. नाही ह्या कोंड्या कांड्याच्या ना, ह्या ह्या खाऊन टाकू जराशा काळ्या यायला बिचारे त्या. आणि ह्या राहू दे नाही का, ह्या लवकर स- सरून टाकू, ह्या काही ठेवू नको जास्त. बरं बरं चालते ना मग, ह्या वरच्या भरणीतच ठेवा, ह्या काही डब्यात टाकू नका. हा नाही का वरचा डब्बा काढून होत नाही ना, तर मग ह्या ह्या ज्या आहे जास्तवाल्या ह्या वरच्या डब्यात ठेवा. आणि ह्या राहू दे खालच्या ह्याच्यात भरणीत ठेवून द्या. हाताशी असलं की बरं होते, भात भाजी करता येते. हा चल मी भरून देतो, दे बरं ठेवून दे बरं वरते सर. नाही बी झाले काय वड्या का हो? पाणी गिनी आलं कसं केलं हो? कायच नाही बी, त्या दिवशी डाळ भिजवली आणि केवढं पाणी आलं हो बापा, गारण वारण वादळ निरा. अन भजेच घेतले त्याचे करून, भजे वडे दोन दिवस खाल्ले हो आम्ही. मग अजून टाकली, मग आता केलं बी वड्या. आणि हे पाहिजे त्या दिवशीची डाळ जराशी उरली होती पाय कशा काळ्या झाल्या, त्याच्यात मग ते कोंडा गिंडा असं टाकलं सर, मग त्याच्या करून टाकलं मी. किती अं, वडे भजी किती खाऊ नाही वाया म्हटलं वाया जाते मी म्हटलं तेवढी मोठी डाळ, पण मग झालं बाई केलं मग. नाही तर काय तर बापा केवढं पाणी आलं आणि काय निरा लाईन नव्हती, मी टाकून दिली ती डाळ त्या दिवशी आणि बरं झालं टाकली नाही, वावरात गेली तर मग ते राहून गेली डाळ टाकायची, मग दोन दिवस त्याच्या डाळ तशीच राहिली पडली. नाही टाकली असती तर माहिती वायाच गेली असती बापा. कोणा खाल्ली असते एवढे वडे भजे? तुमच्या घरी तरी आहे माणसं, आमच्या घरी कोणा खाल्लं असतं बापा एवढं? मावशी बसा ना बसा, मी पाणी आणतो, चहा करतो. हं, चहा कर बाई, मी चहा घेतलाच नाही म्हटलं, तेव्हाच घरी येऊन चहा घेतो म्हटलं. आता कर बरं जरासं गुळाचा करतो. ये ना हो ये ना बस ना. का आज वावरात नाही गेली का? घरीच होती वाटते नाही? नाही हो गेलीच नाही वावरात. हे वड्या गिळ्या हे सुरू आहे ना हो, म्हटलं पापड गिपड जरासे करावं, पापड विसरले माझ्या घरचे, तर म्हटलं जरासं घ्याव करून. तर मी आणलं बी, सोला गेला आणला, पाहतो आता दळून गिळून आणतो. हे बद्दलचे आहे ना आणि पावसाचे आहे ना, मी आणलंच नाही बी, म्हटलं चिकट होते ते आणि मग काही चांगली येत नाही. तर आता ते म्हटलं घ्याव करून, दोन चार दिवस की मी जात नाही वावरात. तर आज ना सीताराम भाऊ आले होते हो घरी, अंगठीचं माप घेऊन गेले. आणि तिला काय म्हणे, म्हणे साडी गिडी त्या मनाने घेतं कसं करतं म्हणे, का मग आम्ही आणू सांग म्हणे. मग ते रिंकू म्हणे की आता मला तर वेळ नाही म्हणे, सुट्टीच नाही म्हणे, आता मी काही जाऊ नाही शकत म्हणे, तर मग घेऊन टाका म्हणे, तुम्हीच घ्या म्हणे, काही हरकत नाही म्हणे. तर ते अंगठीचं माप घेऊन गेले बिचारे तिचं. असं नाही मी सीताराम भाऊन तयारी सुरू केली की का हो मग तारीख गिरीख काढली की? हा गुरुजीला विचारतो म्हणे ना, त्या दिवशी मला भेटले तर मग मी म्हटलं विचारू काय म्हटलं, तर पौष महिना सरला, तर म्हणे अं, विचारतो म्हणे मी, मीच विचारतो म्हणे आणि सांगतो म्हणे मग तुम्हाला. तर मग आज आले होते नाही मग काय म्हणे मग रिंकू आणि कैसा करायचं आहे काय, तारीख गिरीख काढली का मग?
विचारलं म्हणे दोन दिवसाचं सांगितलं म्हणे ते ना, दोन दिवसानं आहे म्हणे टाईम, तर मग पहा म्हणे तुमचं जमते काय, नाही तर मग पुढची तारीख घेऊ म्हणे. तर मग मी तेच विचारायला आली बिचारे, म्हटलं तुम्हाला सांगतो कसं करा काय करा. मग आता दोनच दिवसात म्हणून राहिले होते ते. काय म्हणे की जास्त लांबवण्यात काही अर्थ नाही म्हणे, पहिलेच पौष महिन्याच्या आणि आपल्याला उशीर झाला म्हणे, आता आपलं बोलून किती दिवस झाले म्हणे, तर एक वेळा हे साखरपुडा आहे ते झाला म्हणे समजा, साक्षगंध करून घेतलं तर बरं राहते म्हणे, मग पुढची तयारी करता येते म्हणे. तर मग सांगा म्हणे तुम्ही काय कसं दोन दिवसात होते नाही होत, काही जास्त नाही म्हणे, आपले तुमचे काही असतील लोक म्हणे पाहुणे आणि आमचे म्हणे घरचे घरचे पाहुणे आणि गावातले काही आपले, असं आपण आटोपशीर करून घेऊ म्हणे. मग लग्ना गिग्नात करू म्हणे, काय करायचं आहे काय नाही, पंगत येते, पण आता जरासं आपण असंच थोडंसं करून घेऊ म्हणे. तर मग पहा म्हणे तुम्ही ठरवा म्हणे. आणि म्हणून मी आली हो. बापू नाही का घरी? सांग बापूशी बोलायचं होतं बिचारे. नाही मी पाय आता दोन दिवसातच म्हणून राहिले काय हो, तसं तर करता येते हो, नाही तर काय. तर बापा आपली सारी तयारी आहेच ना, तर सर घरचंच आहे, काय आणावं लागते काय जरासं किराणा हे ते आणावं लागेल नाही हो. तर मग कसं करता मग कर ना, काय बरोबर आहे सीताराम भाऊचं नाही काय, साक्षगंध करून घेतलं तर बरं राहते ना. हां गावातही लोक निरा म्हणजे कोणी विचारते ना काय झालं काय झालं, तर मग आता साक्षगंध झालं तर बरं राहते बिचारे, कोणाला काय सांगावं नाही काय. तर मलाही वाटते की मग करू ना बाप्पा दोन दिवसात, काय आपल्याला घरीच करावं लागते, आपल्याला कुठं काय मंगल कार्यालय घ्यावं लागते का कोणते हे घ्यावं लागते नाही काय, घरच्या घरी त्याचे काय आहे काय नाही, तसंही कांताच्याच घरी आहे तर मग आपल्याला तर फक्त जाणंच आहे. हां तर मग मला वाटते की काही हरकत नाही हो करासाठी. रिंकू काय म्हणते? हां तिला विचार.
बापा दोघी बहिणीचं काय वड्याचं फराय सुरू आहे काय? हा वड्याचं ताट घेऊन बसले. हा गोष्टीन फराय सुरू आहे वाटते वड्याचा.
नाही आले का बापू? पाय वड्याचा फराय सुरू आहे का म्हणते. वड्याचा फराय असं करत असते की हां चांगलं तुपा गिपात भाजून साखर गिखर टाकून शिरा होते ना त्याचा, डाय नसली तर याचा शिरा होते, मस्त शिरा होते, भिजून ठेवायच्या वड्या चांगला शिरा होते त्याचा. हां का हो अक्का, आपण करू ना लहानपणी, विचारा बरं अक्काले. हाय पाय हो, तुला अजूनही आठवते काय हो बापा? त्या बाबतीत काय राय का असं? मग वया वळ्याच भिजवे विचारे, आजी दे करून आपल्याला नाही हो, वड्या भिजवे आणि चांगलं त्याला अजून बारीक करेन त्याचा शिरा करे होते. हा हो तुला आठवलं बरं, तुला बरोबर आठवलं हो.
तुम्हाला चहा पाहिजे होता, चहा भेटते का मला? देता का चहा जरासं?
पण चहा भेटते का? चहा भेटत नसते का? हा करून देईल ना छाया. ते सीताराम भाऊ आले होते म्हणते, ते सांगायला आली आहे का दोन दिवसानं करू म्हणते साक्षगंध, ते ना अंगठीचं माप पण नेलं, कपडे गिपडे तयारी करून दिली, ते साडी गिडी आणतो म्हणते, ते सांगायला आली होती. तर तुमचीच वाट पाहून राहिली होती, बरं झालं तुम्ही आले.
असं असं सीताराम भाऊ मला भेटले, मला सांगितलं ते ना. तर मग मला तर वाटते काही हरकत नाही आहे, दोन दिवसांनी करतो म्हणते ना ते. त्यानं गुरुजीला विचारलं म्हणते आणि त्याचं म्हणणं बरोबर आहे ना, आता लय दिवस काय ठेवा नाही काय, सारं तयार आहे आपलं, सारं आता झालं आहे तर मग आता करून घ्यावं, काही हरकत नाही आहे. तर मग तू काय हा म्हटलं का नाही म्हटलं, काय म्हटलं मग?
नाही मी हा घेऊ तर नाही म्हटलं अजून, त्याला म्हटलं बरं सांगतो म्हटलं, म्हणजे आता ते आले होते तर त्यानं असं सांगितलं, मग त्याला अंगठीचं माप गिफ्ट देऊन टाकलं आणि साडी त्याला म्हटलं तुम्हीच आणा म्हटलं, आता रिंकूला काही टाईम नाही आहे, तर म्हटलं ते म्हणे आणतो म्हणे, आता परीक्षा गिरीक्षा आहे तर ते काय पोरगी म्हणे आता मी जास्त सुट्ट्या नाही घेऊ शकत म्हणे, तर मग आणा म्हणे तुम्ही साडी, तर मग ते म्हटले बरं आणतो म्हणे, त्याचे कपडे आणायचे तर मग आणतो म्हणे. पण आता मी तेच विचारायला आले होते, मग तेच म्हणाले का बाबा दोन दिवसात होईन काय, मग त्या पोराचे कपडे गिपडे आपल्याला नाही घ्यायला लागेल काय? हां नाही काय? तर ते म्हणे आम्ही आणतो म्हणे, अंगठी आणतो, त्याचे घ्यायला चाललोच म्हणे, तर मग रिंकूचे घेऊन येतो म्हणे.
पण मग आपल्याला का आपल्याला करावं लागेल ना, नाही काय?
आणतो म्हणतात मग आणू दे ना. हा आणू दे, पैसे देऊन टाकजो, आणू दे ना. तर त्या तो त्याच्या मापानच घेईन ना, नाही का? चालला तो हिची साडी आणतो म्हणते, अंगठी आणतो तर त्याची कपडे आणू दे, अंगठी कपडे काय आणते, मग पैसे देऊन टाका त्याले, नाही का?
हां तेच म्हटलं तुम्हाला विचारा, मला काही समजून नव्हतं राहिलं बाबा काय करत. मला वाटत होतं की म्हणजे आता कसंच म्हणावं त्याला की पैसे देतो तुम्ही घेऊन ये का आपण जावं संग काय, मला काही समजून नव्हतं राहिलं कसं म्हणजे आता कोणाला पाठवा म्हटलं मे बी. तर म्हणून मी आली बी, म्हटलं विजू गिजू जाईन काय, तर अभि अभिजित सोबत जर गेला समजा विजूजवळ पैसे देऊन टाकू, विजू घेऊन देईन मग काय पाहिजे काय नाही. का हो बरं नाही वाटत ना असं सारा तेनच करा, त्याच्याच घरी जा, ते सारी तयारी तेच करून राहिले, साक्षगंध त्याच्या घरी येतं तेलच करायला लागल. आणि मग आपण काय बिचारे कपडे गिपडे ते सारं तेलच आणायला लावा काय, ते तरी आले होते विचारासाठी बिचारे. हां मग आपले आपण कसं करावं मला की समजूनच राहिलं बाई. नाही नाही तर काय तर बरं वाटते काय असं सारं त्याच्याच भरोशावर, म्हणजे साखर साक्षगंध तुम्हीच करा, पोरीची साडी आणा, हां अंगठी आणा, ते कसे आले होते विचारायला त्यानं बरोबर केलं त्याचं काम. नाही बी विजूला पाठवतो, विजू जाऊ दे, विजून अभिजित जातील संग. हां विजूजवळ पैसे देऊन टाकू, विजू देईन मग घेऊन, ते पोरीचं घेतील आणि आपण पोराचं घेऊ, हेच बरोबर आहे हो. सारं बिचारा असं त्याच्या भरोशावर टाकणं बरं नाही वाटत ना हो, नाही काय? एवढं तर आपण करायलाच पाहिजे. हो मला तसंच वाटून राहिलं होतं ना, तेच वाटून राहिलं होतं, म्हणूनच मी बोलायला आली होती का विजूला जाऊ दे म्हणून संग, त्याच्याजवळ पैसे देऊन टाकू आपण, नाही काय चांगलं नाही वाटत ना असं. तर बरं विजू नाही का घरी मग विजूला सांगजो मग. आता उद्याच जातील मग ते आणण्यासाठी, तर विजूला सांग मग, आणि अभिजित संग बोलून घे म्हणा, दोघं जण चालले जातील मग. विजू जाते हो, विजूला जाऊ दे संग, दोघं जण जातील आणि घेऊन येतील काय पाहिजे काय नाही. मला काय वाटून राहिलं का हो एखादं घड्याळ गिड्याळ द्यावं काय पोराले? हां अंगठीच देऊन राहिलो आता, गोप गिफ्ट घेणं होत नाही बाई माझ्याकडून सध्या तर नाही होत. मग आता आहे अजून पुढं सण वार देईन मी नाही का आता द्यास लागेल ना तर मग देईन बाई, पण आता नाही तर मग लग्नाच्या वक्ती करण. मग आता मला काय वाटतं एखादी घड्याळ गिड्याळ घ्यावं काय हो? पाय हो, घे ना, ते मन आहे तर घे ना बापा. हा बापा लाडाचा जवई तुया, एकुलता एक जवई, घे ना घड्याळ घे, तुला वाटते तर. हा तुला कसं वाटते ते कसं काय आहे बापा, तू पाय ना, तू घे ना, घेतलं तर काय होते. हा घे घड्याळ घे.
मी काय म्हणतो आता दिल्यापेक्षा लग्नात देणं, आता अंगठी आणि ड्रेस एवढंच असते साख साक्षगंधात. हां पहा बघ कसं वाटतं तर.
<laughs> तुम्ही सांगू काय, हे माझी इच्छा नाही नव्हती खरं. रिंकू म्हणे हो, रिंकू म्हणे का मी घेतो म्हणे घड्याळ, तर मग पाय म्हणे तू अक्काला विचार, मावशीला विचार म्हणे, तिची इच्छा आहे हो घड्याळ द्यायची. <laughs> असं तिला द्यायचे अभिजितले घड्याळ नाही हो. बरं बरं देऊ द्या मग, देऊ द्या ना, तिचं मन आहे. हां गिफ्ट गिफ्ट काय म्हणते बापा ते असते ना, देऊ द्या ना मग, देऊ द्या. हो म्हणूनच म्हटलं मग तिचं मन आहे तर देऊ दे मग, नाही काय देते ना हो आजकाल, देऊ दे. तर मी काय म्हणून राहिली, बाकीचं तर बापा तिचं तर म्हणते हे नको करून ते नको करून, कपडे लत्ते असं तिचं काही हेच नाही ना, तिला काही तशी ते जास्त हे नाही, आवड नाही आहे. दागिने गिगिने मला म्हणते जास्त काही पाहिजे नाही म्हणते बिलकुल, म्हणजे असे एकदम कमीत कमी जे मी घालू शकते असे ठेवायचे पाहिजेच नाही म्हणते, का पेटीत ठेवा लागत, कपाटात ठेवून द्या, त्याचं काही गरज नाही म्हणते मला. तर रोजचे मी घाला असं मंगळसूत्र अंगठी गिंगटी कानातले बस एवढंच पाहिजे म्हणते, दुसरं काही नाही पाहिजे म्हणते. तशी ते हे आहे हो बाप्पा पैशाचा लय विचार करते ते.
काय हो, खर्च करू नको म्हणते, आता जे करावं लागेल ते तर करावंच लागेल ना हो. हां पाहुणे रावळे मान पान लग्नाचा खर्च तर जे आहे ते करावंच लागते, कपडे लागते. हां कमीत कमी म्हटलं तर बापा खर्च होत नाही का? होतेच आता, लग्न म्हटल्यावर लय खर्च होते. नाही नाही तर काय तर मग तरी बिचारे कमीत कमी आता देव देवधरम झाला, देणं घेणं झालं, मानपान झाला, सारं करायला लागत काय हो? आपल्या घरी पाहुणे येतील, आपण किती काही म्हटलं तर साड्या घोड्या घ्याच लागते ना, घ्यायला लागत ते, साराच खर्च करायला लागते ना. घराच आहे आता जरासं रंग रंगोटी करायला लागेल मला, जरासं ते पाहायला लागेल. हां तर मग तिला तिला म्हटलं हावल्या हावला होतं मी तिले, तिला काय माहिती आता. हां आणि तसं बिचारे एक शेवटचंच लग्न, पहिलं आणि शेवटचं लग्न आहे बाई. काय आता आमच्या घरी लग्न आहे का अजून झालं आता. आणि तिच्या लग्नासाठी केलं होतं ना बापा, पहिल्यापासूनच मी लावून ठेवलं होतं जरासं की आपल्याला माहीत होतं ना लग्न करायला लागेल म्हणून, तर माझी सोय होतीच पहिल्यापासून. तर मग माझ्या मनात तर लय आहे हो, पण आता पाहतो मी आता कसं कसं होते तर. हां तसं आपण करू आता. नाही नाही तर काय तर बापा, लग्न काय सोपं आहे काय आता? तू करून दिली ना आता समजून तुले पाय आता आमच्या घरी झाले दोन दोन लग्न. हां लय असते बापा. बरं बापू मी काय म्हणून राहिली आता, डायरेक्ट ते साखरपुड्यालाच म्हणून राहिले की साखरपुडाच घेऊ म्हणते करून, मग बाकीचं राहिलं ना बोलणं गेलं ना, त्याचे पाहुणे घेऊन येतील आता. मग ते ते कांता त्या दिवशीच तर म्हणत होती भाऊ येईन आणि ते मोठे बाबा गिबा येतील म्हणते, तर मग आता त्याचं कसं मग आता काय बोलतील काय नाही आपल्याला तेही ठरवा लागेल ना. हां लग्न गिग्नाचं त्याचं काय घेणं देणं काय काय नाही. त्या दिवशी तर उडत उडत असंच बोलले ते, चांगलं बोलणं झालंच नाही ना. हां आपण विषय काढला होता तर त्यानं टाळून दिला की नाही आम्हाला हे नाही पाहिजे ते नाही पाहिजे. पण मला कसं वाटतं की असं फिक्स काहीतरी करावं लागेल ना. हां आपल्याला बरं राहते ना मग खर्च करायसाठी विचार करायसाठी नाही काय, तेही बोलून घ्या लागेल ना. ते राहिलं बोलायचं ना, हे साक्षगंधाचीच तयारी करून राहिले, पहिले ते बोलून घ्यावं. आता आपण जाऊ ना तर पहिले ते बोलून घ्या, सारा बोला पहिले मगच टिक्क्याची तयारी करा असं मला वाटते.
पाय आता त्या दिवशी झालं ना बोलणं, ते म्हणे नाही काय आम्हाला काहीच नाही पाहिजे म्हणे, देणं घेण्याचं काहीच नाही म्हणे, तुम्ही पोरीचं करा आम्ही पोराचं करतो म्हणे, आणि अं, तुमचे पाहुणे म्हणे आणि आमचे पाहुणे हेच हेच दुसरे लोक राहतील म्हणे, आणि गावातले लोक तर सारे आपलेच आहे, आपलं गाव केवढं काय हां सर गाव गावाला चुलीचं आमंत्रण राहते आपल्या गावात काही असलं की घरी सगळे म्हणजे सारे स- सारेचे सारे लोक जेवायला असते, त्याचे लोक तेच आहे ना आपले लोक तेच आहे. तर मग त्याने बोललं नाही का त्या दिवशी? पाय आता मग अजून आता काय बोलायचं आहे मग? नाही बोलू तर खरंच म्हणा तसं, तो बरोबर आहे, तसं फिक्स तर करून घ्यायच लागेल की असं असं बा. तर बरं बरं बोलू ना मग, घेऊ बोलू.
हो तेच म्हणून राहिली, एक वेळा विषय काढा आणि सारं पहिले बोलून घ्या बरोबर की काय काय आपण काय काय करणार, ते काय काय करतील, हां कसं म्हणजे खर्चा गिर्चाचं काय आहे काय नाही, हां सारं बोलून घ्या. आणि त्याच्या इकडून त्याला काही करू द्या, म्हणजे त्याला बँड बाजा पाहिजे बापा, हे पाहिजे ते पाहिजे, त्याचं काय म्हणणं आहे सांगा. आपल्याकडून त्याला पाहिजे असेल तर आपण तेही करू, नाही होत का? पण माहीत पाहिजे ना आपल्याला की आपल्याला काय करावं लागते काय नाही, नाही काय? तर तुम्ही आता बरोबर बोला ना तसं मग, हां विषय काढा ना तुम्ही.
हो ते तर बोलाच लागून बोलतो ना, ते सारं आम्ही बोलतो, आपण नाही बोललो तर ते त्याचे पाहुणे घेऊन आहेच ना, विषय तर निघणच काही ना काही निघणच विषय, क आम्ही हे करतो तुम्ही ते करा असा विषय निघतेच नाही काय पाहुणीत बसलो की. बरं मग आता त्याचे तर पाहुणे त्यानं सांगितलं त्याच्या घरचं, तुझे पाहुणे मग तू कोणाकोणाला बोलावतो, कोण आहे ते पाहुणे घेऊन ये, हां बोलावं लागेल ना, एकच दिवस आहे आता, परवाच्या दिवशीच करायचं म्हणते तर उद्या सगळी तयारी करायला लागेल ना, कोण आहेत पाहुणे घेऊन ये.
पाय आता माझी बहीण इथंच आहे आणि भाऊ इथंच आहे, दुसरे कोण आहे मला अजून? हां तुम्हीच आहे इथं आहे ते आता, आणि यायचे आहे भाऊ बंद आहे. आता येले ना बहीण आहे ना भाऊ आहे, कोणीच नाही आहे ना. भाऊ बंद आहे यायचे दुसऱ्या गावात असते. तर मग आता ते करतील फोन, मी त्याला सांगतो ना तुम्ही फोन करा, आले तर मग येतील ते नाही का उद्याच्या कार्यक्रमाले परवाच्या, नाही तर मग येतील लग्न गिग्नात. आता आमचंही लग्न कार्यातच जाणं होतं, असं असं होतच नाही जाणं, कोणी जात नाही एकमेकाच्या घरी. आहेत तसे दूरचे आहेत जराशे, तर मग आता ते तसं जातो म्हणा आम्ही लग्न कार्य काही असले तर, पण असं एवढं नाही आहे येणं जाणं. नाही तर काय तर बरं मग का याला सांगून देतो ना रोपरावले, आजच जाय त्याच्या घरी आणि त्या दोघांना सांगून दे, पहिले सांगून दे त्याला. हा आता इथून तिथंच जातो मी आणि त्याला सांगून देतो. आली असून नाही ते वावरातून. हा तसं तिच्या कानावर तर गेलं, त्याच्याही गेलं तर विचारे मला, तर मग सांगितलं तर मी त्याला जरासं की असं असं आहे म्हटलं, पोराचंही मन आहे, पोराच्या बापाचंही मन आहे म्हटलं ना, आमचंही मन आहे, सांगितलं तर मी त्याला. तर तू जाऊन आता त्याला तिला सांग आणि त्यालाही सांग, तू घरी नसेल त्याला फोन कर आणि तिला सांगून दे असं असं आहे म्हणा, या म्हणा. हा जातो ना, सांगतो मी सांगतो. आणि का हो मग आपल्याकडून अजून कोणाला घेतो? त्याचे तर पाहुणे घेऊन येणार आहे बिचारे. बापू आपल्याकडून रावसाहेब भाऊ, राम भाऊ यायला सांगू काय? हां जातो ना त्याच्या घरी, सांगून येतो की आमच्याकडून चला म्हणून तुम्ही.
तुझ्या सांगायच्या पहिलेच त्याला आमंत्रण गेलं असं, तुला काय वाटते? आमंत्रण गेलं त्याच्यापर्यंत, माझ्या कानावर गोष्ट आली, त्याच्या कानावर गेली नसेल ते. पण जा ना जा, ते येते ना बापा, ते घरचेच लोक आहे, तिकडे गेले काय आणि इकडे गेले काय? हां पंक्तीत बसल्यावर त्या बैठकीत बसल्यावर सारे एकच आहे. अं, तरी जा ना जाय सांगून दे. हां तुम्ही दोघंही जा ना, एकटे नको जाऊ, दोघंही जा तुम्ही. अं, येले घेऊन जा, गणेशरावले घेऊन जा, दोघंही जा, सांगा त्याला असं असं सोयरिकीचं आहे म्हणा, चला म्हणा आमच्या संग.
का आबाजीला सांगतो, आबाजीला घे सांग. हा आपल्या इकडून घे आबाजीले, एखादा म्हातारा माणूस जाणता माणूस पाहिजे ना हो. हा बरोबर, आबाजी बरोबर मुद्दे काढते आणि बोलतेही बरोबर. नाही का आबाजीला घे ना संग.
हा, आबाजी तर पहिले पाहिजे, आबाजीला तर मी तसंही माझ्या मनातही होतं, आबाजीला दे सांगून.
बरं बरं सारेल सांगतो मग आता, मग आता सांगतो मग त्याला नाही का? हां सांगून देतो की करू म्हणून, मग चालते मग.
देवा मला दे बरं पहिले चहा, मी जातो मग, मला जावं लागतं पहिले जरासं.
बरं चल मी दे बाई, मला दे पाहिजे होते तेवढं विजूला लवकर सांगा. विजू कुठे आलाच नाही अजून, फोन कर ना त्याले आणि त्याला सांगा मी पैसे गिसे देऊन टाकतो म्हणा सारं, आणि त्याला म्हणा अंगठी आणि घड्याळ चांगली घ्यायचं म्हणा घड्याळ आणि कपडे हां मापाचे बरोबर. आता ते आहे सोबत सोबतच आहे दोघं जण, तर मग तेवढं कर म्हणा त्याला म्हणा. छाया का हो तिला ब्लाऊज भेटन का हो शिवून? ते म्हणे की वहिनीला विचारचं म्हणे, भेटन का हो माहिती कोण दिन आता एवढ्या अर्जंट बिचारे, सांग बरं आता कसं करावं. देते ना मावशी, देत नाही तर काय तर आपण सांगू तिला की अर्जंट पाहिजे म्हणून देते ना. हां मी जाईन ना, मी जाईन, मी याच्या संग जातो, गाडीवर जातो आणि टाकतो आणि घेऊन येईन अजून, देते ना, देत नाही तर काय तर. हो बाई पाय बाई तेवढं, ते म्हणे की वहिनीला सांगजो म्हणे, हां तिला ब्लाऊज लागेल ना तर साडी तर कोणती आणते आणि काय आणते तर नाही काय. चल चहा घ्या घ्या हो. हां चहा ठेवून दे, तू घे चहा घे आणि ह्या वड्याचे डबे नेऊन ठेव तिकडे.
काय बापा आता काय निरा दोन दिवसातच करता म्हणून राहिले. हा विचारणं नाही काही नाही, मला विचारत जरासं विचारत लागत होतं आणि दोन दिवसातच करून राहिले म्हणून राहिले. आणि सांगा आता हा सारी तयारी करायला लागत काय? आणि आपल्याच घरी आहे साक्षगंध तर आपल्यालाच तयारी करायला लागेल ना. हा पाहुणे घेऊन येले पहिले सांगायलाच लागत काय? असे देतील काय टाइमावर? हा माझ्या भावाजीवाले तुमच्या इकडचे मोठे बाबाजी बा सांगत नाही काय, बोलावत नाही की त्याले?
बोललो ना हो, सारे संग बोललो मी. आत्या बाईला सांगितलं, दादाला सांगितलं, मोठ्या बाबाला सांगितलं, येऊन राहिले ना ते येतो म्हणते. तात्या येऊन राहिले, सरच येऊन राहिले, येतो म्हणते. हां पहिलं सांगितलं मी त्याले, पहिलं सांगितलं होतं म्हणून तर ठरवलं परवाच्या दिवशीचं. आणि तुला तर मी पहिलं सांगितलं होतं गुरुजीला भेटलं म्हणून दोन दिवसांना त्यानं म्हटलं म्हटलं की करून टाका म्हणून. हां करून टाकू नका कांता, काय नाही ठेवायचं नाही का, मला वाटते ना. बाकी सारी तयारी आपली काय करावं लागते. हां जरा आपले चार पाच पाहुणे आणि त्याचे सगळे गावातलेच लोक आहे, त्याचे कोणते पाहुणे, त्याचे घरचे इथंच आहे सर, ते बहीण इथंच आहे, भाऊ इथंच आहे, आपलेच पाहुणे आहे चार पाच पाहुणे, त्याचे कोणी नाही आहे. बोललो मी त्याच्या संगी आणि बस. मग बाकी काय आता तू घरातलं पाय, घरातलं सारं तू करत, पाहुणे घेऊन येतील तर मग खा प्यायची सोय घे, आता ते करावंच लागणार ना, ते सारं तू पाय. बाकीचं मी करतो ना, बाहेरचं सारं मी पाहतो, पंगत गिंगत काय करावं लागते काय नाही, स्वयंपाक गिंपाचं हां मंडप गिंडप टाकावं लागते काय ते सारं मी पाहतो, तू नको काळजी करू त्याची.
असं पाय सारे सांगितलं म्हणून राहिले का? माझ्या भावाला फोन केला होता का? हा काय म्हणे तो? ते नाही सांगितलं तुम्ही? हा त्याला फोन केला, त्याचा की फोन घेऊन नाही आला मला. केला होता का त्याला फोन?
त्याला नाही केला मी, त्याला त्याच्याशी तू घे ना आता बोलून. हां मग आता तुमचे तर रोजच तर फोन सुरू असते तुमचे, रोज तर तुम्ही सारं बोलता. हां सांग ना त्याला, मग त्याला सांगून दे आहे म्हणा असं असं आहे म्हणा, ये म्हणा. हां आहे दुसरे कोणते पाहुणे हो, हेच पाहुणे चार पाच पाहुणे, तू कायला काळजी करून राहिली एवढी?
असं असं त्याला नाही केलं नाही. बरं बरं, मी तर सांगतोच म्हणा, मला तर त्याला बोलावंच लागेल, तो तर पाहिजेच म्हणे, त्याच्याशिवाय होणार आहे का? हा तो पाहिजेच ना, बोलणारा माणूस पाहिजे नाही का? आताच फोन करतो मी त्याला, सांगतो मग.
कर ना, घे फोन करून घे. बरं बाबू मग तू आता सुट्ट्याच टाक ना, आता परवाच्या दिवशी करावं लागते, त्याचं आलं निरोप की हा करू म्हणते, त्याची तयारी आहे आणि आपली तयारी आहेच आता. हां तर ते अंगठी गिंगठी मग मी आता रिंकूला विचारलं, तर रिंकूजवळून मी अंगठीचं माप आणलं, तर ते काय म्हणे की आता परीक्षा गिरीक्षा आहे तर आता की मी सुट्ट्या घेत नाही म्हणे, मग साखरपुड्याची सुट्टी होईल म्हणे अजून, तर मग तुम्हीच आणा म्हणे तुमच्या पसंतीनं, काही प्रॉब्लेम नाही म्हणे. मग तिची साडी, तुझे कपडे आणि दोन अंगठ्या. हां जातं काय मग, जा ना घेऊन ये मग.
बरं जातो ना मी. मला झालं माझ्या विजू संग बोलणं झालं. हां तसं आता मी तुम्हाला सांगणारच होतो का मग आम्ही दोघं जण जातो म्हणून.
नाही बे का तिची अंगठी साडी तर म्हणा आपणच घेऊ, बरोबर आहे. मग याचे कपडे अंगठी गिंगठी आपल्यालाच घ्यायला लागते काय? हा ते नाही घेत काय?
काय आता आताच तर म्हटलं ना विजू येऊन राहिला म्हणे संग, त्याला समजत नाही का हो? हां त्याला माहित नाही का काय बोलतो कांता तू, विजू काय साठी चालला मग संग? हां विजू आता याला घेऊन दे ना, हा त्या पोरीच्या आपण घेऊ, साक्षगंधाचं असंच असते. तू ना बा जरासं विचारच नाही करत.
हा तेच म्हणून राहिली, तसंही बोललोय बरं राहते, हा स्पष्ट बोललोय बरं राहते ना, म्हणून मी मी शंका होती म्हणून मी विचारलं, बरं झालं मग. हा बरोबर आहे, त्या पोरीचं आपण घेऊन पोराचं ते घ्यायलाच पाहिजे, करावंच लागते ना, जे करावं लागते ते करावंच लागते, तेच म्हणून राहिली होती.
बरोबर बाबू जाय रे मग तू हे घे मग अंगठीचं माप गिप घे आणि जा मग आज दोघं जण जा आणि बरोबर जा जा पाहिजे बरोबर घे जातो सारं.
बाबा बाकीचं मग अजून काही असं तर आणं लागत असेल मला सांगा ना, मग घेऊन येतो अजून बाकीचं स्वयंपाका गिपाकाचं काय कसं मग काय किती लोकांचं स्वयंपाक आहे काय आहे ते ठरवावं लागेल ना.
ते सारं पाहतो मी, ते सारं होते इथं. हां काही लई नाही आहे, गावातले लोक आहे आणि त्याचे काही त्याच्या घरचे लोक आहे आणि आपले बापा एकच आहे. काही असं म्हणजे जास्त टेन्शनचं कामच नाही आहे. भाज्या गिज्या सारे आपल्या घरीच आहे. जरासं किराणा मी आणतो आणि ते सारं करतो मी. स्वयंपाक गिपाकचं पाहतो मी, याची नका काळजी करतो मी.
बापा असं पाहतो पाहतो म्हटलं होतच ते काय सांगा ना बरोबर कसं करून राहिले काय करून राहिले. आता एवढे मोठे पाहुणे येतील घरी, हा करणारी मी एकटीच आहे. हा तुमच्या बहिणी गिनी बापा ते भावजाय गिवजाय ते आत्याबाई बापा ते काय हात नाही लावत ना, निरा पाहुण्यासारखे बसल्या राहते. हा आता एवढे दहा बारा लोक राहतील घरात तर मग आहेच ते दहाच्या पद्धत चहाच करायला लागते. हा घडी घडी चहा, घोटभर चहा कर घोटभर चहा कर, तेच तर सुरू राहते. बरं झालं ते झालं म्हणा. आता मी तर मंजू गिंजीला घेऊन टाकन हाताशी, मंजूला सांगतो मी. हा मला लागणच ना कोणी ना कोणी पाहिजे नाही का घरचं. हा असं नेटानं काम करणारं पाहिजे नाही काय. हे सारे म्हातारे माणसं बसले राहतील, हे दे ते दे, खाणं पिणं नाश्ता आंघोळी पांघोळी कपडे धुणं हे ते लय राहतील बापा, लय काम राहते. तर एखादी बाबू एखादी भांडेवाली पाहा लागते रे, भांडेवाली पाहतो मी एखादी आता. आणि मला तर वाटते कपडेवाली पाहून टाका, कपडे भांडे देऊनच टाका नाही का. उद्याचे ते जोपर्यंत पाहुणे राहतील तोपर्यंत होत नाही बापा माझ्याकडून एवढं.
बरोबर लाव ना तू भांड्याली बैल. मी तर म्हणते सळा सरणाचं झाड जोड गिड एक बाई लावूनच ठेव ना. हा कोणी भेटत असेल तर पाय दोन दोन तीन दिवसासाठी तिला म्हणा पार्टी आली की रात्रीच जायचं तिने बिलकुल सारे भांडे गिंडे कपडे गिपडे झाडझोड गिडझोडी बाहेरचे कामं सडा सरवून हा कर ना. आणि तुझी भावजे घेऊन येईन ना, तुला करून नाही लागणार का स्वयंपाकात मदत करू लागेल ना. आता हे सारे म्हातारे म्हातारे माणसं आहे, हे काय याची काय तू हे करून राहिली. आणि मंजूला सांग ना, मंजू करू लागतं तुला ना, मंजूला बोलून घे.
पण नाही तर काय तर निरा आरडे सोडते, हे देऊन ते देऊन चहा करून बापा बापा निरा सुचून देत. थंडच पाणी झालं गरमच करून दे, पाणी टाकल्यावर जात नाही ना आंघोळीसाठी लवकर, अजून म्हणते अजून गरम करते, पाणी टाकून टाकून थंड होते, अजून त्याला नेऊन दे. नाही बाई, करतो बापा, करत नाही तर काय तर करत लागणार आता आपल्या घरचं लग्न आहे म्हटल्यावर एकच लग्न आहे आपल्या घरी. मला माहिती लय हौस आहे बापा लग्नाची. हा मला काही कामाचा कंटाळा नाही आहे, पण आता होत नाही ना म्हणून म्हणून राहिली. माझ्या पाय दुखते ना, कंबर दुखते, पाय दुखते म्हणून म्हणून राहिली. तर बाई तर मला लागणच पाय तुम्ही आता एखादी बाई दोन तीन दिवसासाठी, बरोबर आहे तुमचं. आणि करतो ना, करत नाही तर माहिती एवढं मन आहे म्हणजे लग्नाचं मी काय काय विचार केला होता बापा, लय विचार केला होता. मला लय स्वप्न आहे ना लग्नाचे, एकच पोरग आहे आपल्याला, मला माहित आहे ना. हा सारं करू आपण, काही कमी नाही पडलं पाहिजे, बरोबर करू सारं.
हो, लग्नाचं तर आपलं म्हणजे एकदम बिलकुल ठरलं आहे, कोणत्या गोष्टीची कमीच पडू द्यायची नाही, सगळं एकदम बरोबर झालं पाहिजे.
बाबा बापा मी म्हणून राहिलो ना आपल्याला जास्त काही तामझाम करायचंच नाही आहे ना. हां मला तर आवडत नाही, तुम्हाला तर माहिती आहे बिलकुल. म्हणजे असं देवधरम तुझी आई तुझे काय आहे सगळं देवपूजा हे ते पाती ते सारं कर बरोबर कर सारं. पण हे जास्तीचं लय मोठं आपल्याला काही तामझाम असं शोबाजी नाही करायची, साधं सुद्धा मस्त असं शांततेत लग्न करायचं आहे.
नाही बाई तामझाम करायचं म्हणते बापा, मला काय दहा बारा पोरं आहेत का रे? हा एकच लग्न आहे माझ्या घरी, तू काहीच म्हणू नको, तू फक्त नवरदेव होय आणि बस तू एका जागेवर. सारं करतो आम्ही, आम्हाला करू दे आमच्या मनानं, आम्हाला जे जे करायला आहे. बापा आमच्या इथं हाऊस माऊस आहे की नाही बापा? किती वर्षापासून त्या लग्नाची वाट होती. हा त्या लग्नात हे करू ते करू असते ना रे बापा, असते लय हाऊस असते. हा एकच लग्न आहे बापा माझ्या घरी, काय लग्न आहे का आता ते झालं की झालं मग, मग कायचं लग्न आहे रे? पाहुणे रावळे येणारे जाणारे मान पान सारंच करावं लागते ना लग्नात, सारंच करावं लागते. हे नको करू ते नको करू असं करून होते का? हा आम्ही करतो बरोबर, तू काळजी नको करू, आम्ही बरोबर करतो सारं.
हो रे, बरोबर आहे तुझ्या आईचं, बरोबर आहे बापा. तुझ्या जन्मापासून तेव्हापासून आई वडिलाचे स्वप्न असते लग्न लग्न लग्न. आता शेवटी तो दिवस आला तर आता आम्हाला करू दे ना आम्हाला जे करायचं आहे ते. हां, मी विचार करूनच करतो सर, आपल्याला माहिती आहे आपण किती खर्च करू शकतो नाही करू शकत. हां, आता होते, आता सारं होते बरोबर. आणि जा मग तुम्ही दोघं जण जा, ते सारं घेऊन या बरोबर. बाकीचं पाहतो मी, कारण तर तू ते काळजी नको करू, तू ते बाई घे पाहून घे. हां, चांगली दोन चार दिवसासाठी तुला वाटते तेवढे दिवस बाई लावून ठेव. मी तर तुला प- पहिले म्हटलं होतं काय सळा सरण्यासाठी काय थंडीत कामं करतो एखादी बाई पाय म्हणून, तूच नाही म्हणा. आणि तू का नाही लावलं, एवढं मोठं काम घेऊन टाकलं अंगावर. कर मग आता बरोबर. हां बाबू, जाय मग तू.
बरं बरं पहा बा. हां, मी मला तर काही जास्त आवडत नाही, तुम्हाला माहीत आहे. अं, चालते मग करा मग. बरं मग मी अं, पाहतो मग, विजू येणंच आता, त्याचा फोन आला की निघतो मग आम्ही.
चल बापा, पहिले त्या बाया पाहतो आणि मंजूला सांगून देतो सारं, आणि बाकीचंही पाहतो घरातलं काही जरा साफसफाई हे ते करावंच लागणार. आता पाहुणे घेऊन येते बापा, लय नावं ठेवते, एवढं चांगलं असूनही एवढे नावं ठेवते का बस निरा.
बरं चल मग मी जातो जरासं बाहेर, बाकीचं पाहतो मी. हां, मग लोक गिक किती काय काय आहे ते आता माझ्या मनात आहे बरोबर सारं, तर मी स्वयंपाक गिपायचं मग पाहून घेतो मग आता.